नमस्कार मित्रांनो, मी सौरभ म्हणजेच आपला Gavthi Namune. तर मित्रांनो, खूप दिवस झाले माझ्या व्हिडिओ येत नव्हत्या. तर मित्रांनी जुन्या व्हिडिओवर कमेंट पण केल्या होत्या आणि विचारत पण होते सध्या काय करतोयस म्हणून. तर सध्या मी मित्रांनो पुण्यात आलोय, म्हणजेच लोणावळ्यात. तर लोणावळ्यात इथे मी कामालासाठी आलोय इलेक्ट्रिशियनच्या. तर मित्रांनो, 4 महिने झालेत मला इकडे येऊन. आणि मित्रांनो, या कारणामुळेच मला काही व्हिडिओ बनवता येत नव्हत्या. आणि मित्रांनो, काही काकांनी व मित्रांनी अशा कमेंट केल्या होत्या की बाबा याच्यापुढे तू व्हिडिओ बनवणार आहेस की नाही. तर मित्रांनो, असं नाही, मी व्हिडिओ बनवणार आहे. आता शिमगा आला ना की शिमग्यासाठी मी आता गावामध्ये जाणार आहे, तेव्हा तुम्हाला असं काय ना काय वेगवेगळ्या परंपरा दाखवीनच. आणि मित्रांनो, शिमगा झाला ना की परत मी लोणावळ्यात येईन, तेव्हा इथल्या अशा काही काही गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करीन मी. आणि आतापर्यंत तसा प्रतिसाद देत आलात, म्हणजे सपोर्ट करत आलात, ते तसंच मला प्रतिसाद देत राहा. आणि हा मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, बाय बाय.